देगलूर महाविद्यालय देगलूर या महाविद्यालयामध्ये आपल्याकडे आज अकरावीपासून ते B A B Com B S C आणि M A M Com M S C पर्यंतचे क्लासेस या ठिकाणी चालतात आणि जवळपास एकतीसशेपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आज या महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलेला आहे आणि ज्ञानाचं काम या ठिकाणी अव्याहतपणे सुरू आहे. या अकरावी सायन्स, आर्ट्स, कॉमर्स, त्याचबरोबर B A B Com B S C आणि एम एचे जवळजवळ पी जी बारा विषयामध्ये पी जी आपल्या महाविद्यालयामध्ये चालते. त्यामध्ये व्यावसायिक कोर्स सुद्धा आपल्याकडे आहेत. त्यामध्ये डिटेल सारखा कोर्स आहे, जी एस टी सारखा कोर्स आहे. या कोर्सच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वतःचं अर्थार्जन स्वतः करता येऊ शकेल अशा योजना आपण या ठिकाणी सुरू केलेल्या आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या वतीने करिअर कट्टा हा एक उपक्रम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चालवला जातो. त्यामध्ये पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र आपल्या महाविद्यालयाच्या मैदानावरती अ, पोलीस भरती प्रशिक्षण या ठिकाणी चालत असतं. विद्यार्थ्यांची शारीरिक तयारी बरोबरच बौद्धिक तयारी करून घेण्याचं काम या ठिकाणी होत असतं. करिअर कट्ट्याच्या माध्यमातून I S आपल्या भेटीला, उद्योजक आपल्या भेटीला, जागतिक स्तरावरचे हे लोक या ठिकाणी येऊन आपल्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. ऑनलाईन हे सगळं मार्गदर्शन चालतं. रोज संध्याकाळी सहा ते सात आणि सात ते आठ I S आपल्या भेटीला आणि उद्योजक आपल्या भेटीला या सदराखाली जागतिक स्तरावरचे उद्योगपती येऊन आपल्या ठिकाणी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत असतात. त्यातून विद्यार्थ्यांची मानसिकता नोकरीबरोबरच व्यवसायाकडे वळावी हा त्याच्या मागचा उद्देश आहे. नोकऱ्या सर्वांनाच मिळतील आणि त्या करता येतील अशी अपेक्षा न करता उद्योगावर सुद्धा काही विद्यार्थ्यांना वळणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टिकोनातून करिअर कट्टा हा उपक्रम आपल्याकडे आपण सुरू केलेला आहे. म्हणजेच अकरावीपासून ते पीएच डी पर्यंत आणि वेगवेगळ्या व्यवसायाचं शिक्षण देण्याचं काम या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर आपण मागच्या सप्टेंबर महिन्यामध्येच एक भव्य असा रोजगार मेळावा घेतलेला होता. त्यामध्ये त्या रोजगार मेळाव्यामध्ये जवळपास एकशे चोवीस विद्यार्थी शॉर्टलिस्ट झालेले होते. त्यामध्ये बारा कंपन्या सहभागी झालेल्या होत्या. बारा कंपन्यांनी एकशे चोवीस विद्यार्थ्यांना शॉर्टलिस्ट केलेलं होतं. म्हणजेच हे महाविद्यालय विद्यार्थ्यांना रोजगार देण्यासाठी सुद्धा कार्य करत आहे हे आपल्याला या ठिकाणी नमूद करावं असं वाटतं. अं, आता आजपासूनच महाविद्यालयाला दिवाळीच्या सुट्ट्या लागत आहेत. त्यामुळं महाविद्यालयाच्या संपूर्ण प्राध्यापक, शिक्षक, शिक्षक कर्मचाऱ्यांच्या वतीनं देगलूरवासियांना आमच्या सर्वांच्याकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.